प्रबोधन कुर्ला पूर्व प्राथमिक व प्राथमिक माध्यमिक शाळेत GudiPadwa उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. हा सण मराठी नववर्षाचा पहिलाच सण असल्याने विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या गुढ्यांचं प्रदर्शन मांडलं. याला शिक्षक आणि पालकांनी भरभरून अशी दाद दिली.
नमस्कार. आमची प्रबोधन पूर्वप्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक शाळा ही नेहमीच हिंदूंचे नवनव सण करण्यामध्ये अग्रसर आहे आणि काल आम्ही GudiPadwa हा सण ज्या अद्भुतपूर्ण समारंभाने साजरा केला त्याची माहिती माझे सहकारी डावा उजवा हात हे देतीलच, पण त्याआधी ह्या हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना आमच्या प्रबोधन कुर्लातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. प्रबोधन कुर्ला पूर्व प्राथमिक प्राथमिक माध्यमिक शाळेकडून गुढीपाडव्याच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. प्रबोधन कुर्ला शाळा ही नाविन्यपूर्ण उपक्रम करण्यामध्ये नेहमीच प्रसिद्ध आहे. वेगवेगळे सण, वेगवेगळे उपक्रम अभ्यासांतर्गत आणि अभ्यासाव्यतिरिक्त सतत या शाळेमध्ये सादर केले जातात आणि आजूबाजूच्या समाजाने नेहमीच आमच्या प्रबोधन कुर्ला शाळेच्या या उपक्रमांना कौतुक केलेलं आहे आणि प्रोत्साहन दिलेलं आहे. त्या अंतर्गतच आपला हिंदूंचा जो सण आहे नवीन वर्ष चैत्र पाडव्याचा, तो आम्ही या शाळेमध्ये काल साजरा केला. या कार्यक्रमाअंतर्गत, या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी त्यांच्याच कल्पनेतून गुढ्या साकारल्या आणि त्या गुढीचं आध्यात्मिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक महत्त्व शिक्षकांनी त्यांना समजावून दिलं आणि विद्यार्थ्यांनी ते जाणून घेतलं. पण त्याच्या उपरोक्ष, त्याच्या व्यतिरिक्त आमचा उद्देश असा आहे की मराठी माध्यमाच्या शाळांचा उत्कर्ष व्हावा, प्रगती व्हावी आणि पुन्हा एकदा मराठी माध्यमाच्या शाळांना प्रगती लाभावी, नाव मिळावं आणि त्यासाठी हा उपक्रम आम्ही प्रामुख्याने सादर केला. मराठी माध्यमातल्या शाळेतील मुलांना सण, संस्कृती आणि संस्कार यांची जाणीव आपण अभ्यासातून देत असतो आणि ही मराठी माध्यमाच्या शाळांची गुढी सतत उभारली राहावी, आपल्या शाळांची प्रगती देशोदेशी आणि जगाच्या स्तरावर पोहोचावी याकरता आम्ही हा सण साजरा केला. यात आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांनी, आमच्या शिक्षकांनी, आमच्या पालकांनी अतिशय सुंदर सहकार्य केलं. पालकांनी स्वतः उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या गुढ्या पाहिल्या आणि विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. धन्यवाद.
नमस्कार. प्रबोधन कुर्ला शाळा ही संस्कृती संवर्धन आणि जतनासाठी खऱ्या अर्थाने ओळखली जाते. मराठी माध्यमाची ही शाळा नाविन्यपूर्ण आणि अनुकरणीय असे अनेक उपक्रम करते आणि दरवर्षी प्रत्येक वर्गातील विद्यार्थी काही ना काही स्वतः अनुभव घेत विविध गोष्टी बनवत असतात. जसं की मोड आलेल्या कडधान्यांची उसळ म्हणा किंवा कोकम सरबत म्हणा, भेळ, असे अनेक उपक्रम आमच्या शाळेमध्ये चालूच असतात. आणि या गुढीपाडव्यानिमित्त मुलांना कुतूहल वाटत होतं की ह्या साखरेच्या ज्या गाठ्या आहेत त्या कशा बनवल्या जातात. मग ठरलं आमचं आणि आम्ही सुरू केलं. त्यासाठी आमच्या संस्थेच्या विश्वस्त म्हणजे आमच्या सगळ्यांच्या लाडक्या मम्मा वि शलाका कोरगावकर यांनी त्यासाठी सगळी तजवीज केली आणि आम्ही मुलांनी सगळ्यांनी मिळून साखरेच्या गाठ्या बनवल्या आणि मुलांनी अतिशय सुंदररित्या गुढी बनवली, ती सजवली, फुलांच्या माळा, पानं आणि ती सगळी छानपैकी गुढी सजवली, त्याचं प्रदर्शन भरवलं. पालकांनीसुद्धा ते पाहिलं. त्यावेळी त्यांना खऱ्या अर्थाने वाटलं की या शाळेमध्ये मुलांना खऱ्या अर्थाने संस्कृतीचं शिक्षण मिळतं आहे, सांस्कृतिकदृष्ट्या मुलांना त्याची माहिती मिळते. कारण ज्ञान मिळण्याची अनेक साधनं आहेत, सगळ्याच शाळांमधून दिली जातात, परंतु मराठी शाळांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि हे इतर ठिकाणी कुठेच अनुभवायला तुम्हाला मिळणार नाही. आणि त्यामुळे पालकांनीसुद्धा अगदी भरभरून प्रतिसाद दिला, कौतुक केलं आणि म्हणूनच आमच्या शाळेची जी नवीन प्रवेश भरती खूप जोरात सुरू आहे आणि पुन्हा एकदा मराठी शाळांना असे सुंदर दिवस येत राहणार आहेत.
यावेळी शाळेचे अध्यक्ष भाऊ कोरगावकर, विश्वस्त शलाका कोरगावकर, मुख्याध्यापिका विशाखा परब, शुभांगी मेमाणे, अंजली कांबळे, किरण जाधव, वैशाली गोळे, सरिता कस्तुरे, किशोरी नाईक, विभावरी शिरगावकर, मेघा येवले, राजेंद्र तोडकर, महादेव काटे यांच्यासह शिक्षक व पालकवर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.